आमच्याच गांवचे देवूळ जेन्ना हायवे वयताले त्या वेळाचेर आमच्या सगळ्या गांवकारांनी आवाज केल्लो दोन हजार एकोणिसान. त्या वेळाचेर पेडणे मतदारसंघाचो आमदार बाबू आजगांवकर तेन्ना डेप्युटी सीएम, खूब याचिका केली. लास्टाक आमकां नितीन गडकरी कडेन पावोवचें पडलें पत्र आनी त्या वेळाचेर तो देवूळ रावले.
तूच बोल सारकें. आमी आमी फुडें बोलते ना सारकें बोल, सारकें बोलतो तो.
पूण त्या टायमाचेर आमी सांगलेले की हो जो रस्तो आसा पळय, हो रस्तो प्रत्येक गजालीक आसा पळय तो धोकादायक आसा.
आमी बोलते बोलतो बोल. तो बोलतो रुपया खबर आयता.
आयज ह्या जंक्शनाचेर एक्सिडंट जाला.
पांच पांच murder
आमचो अनळे आनी पोरस्कडे गांव आनी हो जो
पांच एक्सिडंट आमचेच लोकल.
पांचय murder.
आनी हो जो रस्तो आसा हो रस्तो डायरेक्ट पेडण्या गांवान कनेक्ट करता. जे ह्या सायडींतले लोक बाजाराक किंवा इस्कोलाक भुरगे जर पावोवपाचे पडले जाल्यार कशे वयतले हो प्रश्न आसा. स्कुलाच्यो गाडयो येतल्यो, बसी येतल्यो, क्रॉसिंग कशें करतले ते? हे प्रोविजन दवरच्या खातीर आमच्या आमच्या वांगडा आमची फूल पंचायत बॉडी आसली. दोन चार वेळाचेर आमी रस्तो आडयलो. हांगा आमदार येयल्लो, आमदार सांगलेलो आपूण करून घेता म्हणून. खंय आसा आमदार? काल येयल्लो तो आमदार जाल्यार सांग, आमदार येवंक ना.
ना ना ना, आमदार ओके. अरे बाना एकदा आमदाराक म्हणलं नाका.
आतां हांव
हे हे प्रोविजन कोण केलें? बाबू आजगांवरान चेडीच्यान केलें. बाबू आजगांव केला.
प्रश्न मुद्दो आसा,
बाबू आजगांव फोर्टी फोर कांय मारली थंयसर. ज्ञानेश्वरान बाबू आजगांव मारली.
प्रश्न मुद्दो आसा की ही जबाबदारी कोण घेतलो, हेची जबाबदारी कोणी घेवची?
आमदार आमदार येवं नाका. फावंडेशन तेणी घातला ना न्हू. खरी गोष्ट ना. बाबू आजगांव गायन मारली आमची हे बांदपाक न्हू.
आयज पीडब्ल्यू मिनी आज पीडब्ल्यू ऑफिसर आसा पळय, हात वयर करून घरा आसा.
ज्ञानेश्वर बोलता न्ही, जमनी नाका. ठीक आहे, कोणी घातला ते घर बांधलं.
त्या वेळाचेर गावडे म्हणून आशिल्लो इंजिनियर, तेका आमी हांगा प्रश्न केल्लो की बाबा हांगा एक्सिडंट जालो जाल्यार जबाबदार कोण?
बाबू घेतली
हांगा सर्कलूय नासले. ते सर्कल आमी आमच्या रिक्वेस्टाचेर करून घेतलेले.
लागते. आमच्या आमदार उलोवं नाका.
पूण तेका सांगले की वयल्यान तूं स्पिडीन येतलो, तेका स्पिडीन कंट्रोल जावचें ना.
आमचो आमदार नाका बोलता. तेणे काय करूंक ना. तेका प्रेस केलें चेडीचें सगळें म्हाज्या आमदार कळ्ळें तुका ना.
हांगा दोन कंटेनर कंटेनर पडलेले आसा.
तो कितें करतलो?
आतां आमची रिक्वेस्ट आसा की हो बेगींतल्या बेगीन सर्वीस रस्तो बेगींतल्या बेगीन करचो.
फावंडेशन गाडी
दुसरी मागणी, वयल्यान ज्यो स्पिडीन गाडयो येतात तांचे स्पीड कंट्रोल कशें करपाचें हे पीडब्ल्यू डी आनी ट्रॅफीक आसा हेंच्यांनी पळोवपाचें.
Pramod Sawant म्हाज्या आमदाराक तुका
कित्या खातीर सांगता की आमच्या गांवांत जेव्हा चारूय आमचो गांव भाव एक्सिडंट जालो तेन्ना हांवें सांगलेलें की आमच्या पंचायती कडल्यान रंबल्स घाला म्हणून. तेन्ना पी I आशिल्लो ट्रॅफीक, तेन्ना तेणे म्हाका सांगतालो की ना, सुप्रीम कोर्टाचें जजमेंट आसा की रंबल्स घालूंक मेळना म्हणून. जाल्यार हे खंय कित्या खातीर कित्या खातीर घातले? हे रंबल घालपाक कोणी परमिशन दिला तेंकां?
बाबू आजगार चोर रेडी तो.
आं, सो हेज्या खातीर सांगता की तुमी हे दोनूय काम आसा तितले बेगींतल्या बेगीन करा, ना जाल्यार आमी मोर्चा व्हरतले.
ज्ञानेश्वर चोर चेडो, ज्ञानेश्वर चोर. ज्ञानेश्वर लोकांनी बायलां लायली. ज्ञानेश्वराक बाबू बायलां लायली.
कोलवाळे ऑफिसाचेर मोर्चा व्हरतलेच आमी आनी सरकारी सरकाराक आमी कोर्टानूय खेचतले. आतां उगी रावपाचें ना. आतां पळय दोन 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 भुरगे आमचे हांगासरले गेल्ले आसा आनी हो येणाऱ्या काळान गाडी वाडटा. वयल्यान आमी पळोवंक शकता की कसल्या स्पिडीन गाडयो येतात ते.
दुसरी गजाल, ह्या महाखाजन ते पत्रादेवी मेरेन कितले फ्लायओवर आसले, कितके फ्लायओवर कट जाले, कोणा खातीर जाले, कित्या खातीर जाले आनी कोणाच्या सांगण्या वयल्यान जाले, हेजेरय इन्क्वायरी जावपाक जाय. आयज धारगळ गांवचे लोक सांगता आमकां फ्लायओवर जावो थंयसर, आमचे भुरगे मरतले, ते वगी आसात, फ्लायओवराची जाग ना आसा.
बाबून बाबून खाल्ले, बाबून पैसे खाल्ले. मी सांगते बाबून पैसे खाल्ले, नाही पैसे खाल्ले. मी सांगते बाबू आजगावकरान खाल्ले, चेडीचे चेडवांक पुडये बायची घातले पुडये काय बायची घातले पुडये पुई बरं चेडीचे.
आयज उगवे गांवान आमी फाटल्या दिसांनी गेले, सर्वीस रोड नासलो, करून घेतलो. थंयसर अंडरपास जावो जालो, थंय अंडरपास अजून जायना.
बाबू आता थर्ड नाही थर्ड
तोरशा गांवान तीच परिस्थिती जाल्या. सो महाखाजन ते पत्रादेवी जर आमी पळयले जाल्यार टोटली हे जे रस्तो बांदला हो कोणा खातीर तरी पयलीं बांदलेलो आसा, कोणाच्या सांगण्या वयलून बांदलेलो आसा आनी ताच्या खातीर आमकां भोगचें पडटा हांगा.
म्हाका सांगता सांगता पण हिम्मत सांगतो तुका तुका पान घाल तुका मी मी आता बाबू आता चोर सांगताय चेडयेचो पुडये पुडये तेजे पुडये तूं बघले पुडये ते बायची अंयशी लाखाची गाडी घेवन पावते आमी मारतो फाल्यां म्हाका जीव मारता, फाल्यां तुका जीव मारता.
दुसरी गजाल, हे सगळे प्रश्न सुटावे करच्या खातीर आमदार फेल जाल्लो आसा. आमदार खंयच ना हितून. आयज तेणी हयसर सांगला तेका हांगा करून घेता, ते ह्या घातले तेणी
मी बोलते रे बाबू आज गाडच मारतो मी.
रंबल घालता म्हणून सांगलेले तेन्ना खंय आसा तो सपशेल आमदार?
बायची काय चेडवा पावयले आमी या ना कोणाक
निकामी जाल्लो आमदारान राजिनामो दिवचो. जनता आपापणाच्यो समस्या सरकारा पर्यंत किंवा कोर्टान व्हरपाक समक्ष आसा.
काय केलं?
काल तोरशा गांवांतली एक महिला हो जीव गमोवचो पडलो. आयज तांच्या घरांत दुख्खाचो सागर पडला आनी अशा वेळाचेर हो दुख्ख किंवा हो एक्सिडंट जावपाक सर्वस्वी जबाबदार ही जी गव्हर्मेंट ऑथॉरिटी आसा ती ऑथॉरिटीन अत्यंत निश्काळजीपणान, निग्लिजन्सपणान हो जो जंक्शन आसा तो करून दवरला. दोन हजार अठरा सालान एक भयंकर एक्सिडंट जाल्लो आनी ते सगळे रॉड्स पडून खूब जाण दोग जाणांची डेथ जाल्ली. त्या वेळा पासून आनी हे एम व्ही आराचो रोड करता आसतना पासून वेळोवेळी आमी तांच्या नजरेक हाडून दिला. एम व्ही आरान तो रोड करता तो अत्यंत निकृश्ट दर्जाचो आसलो म्हणून एफ आय आर सुद्दां रजिस्टर जाला आनी अशा परिस्थितीत ताणें हो रोड कंप्लीट करून दिला. आतां हो सर्वीस रोड आसतना ताज्या कडेन लक्ष न दिता हाडून ताणें हांगा तेकयला. सो ह्या सगळ्याचो परिणाम म्हणून सर्वसामान्य लोकांक जीव वगडावचो पडटा आनी हो जीव आमच्या पेडणेच्या लोकांचो वयता. आनी ह्या सगळ्याचेर जर उपाय काडूंक जाय जाल्यार आतां आमी शांत बसून चलचे ना. आमकां खंय तरी रस्त्यार नाजाल्यार सरकारी अधिकारी जे कोण आसात तांकां जबाबदार धरून आमकां तांकां वटणेर हाडचें पडटलें. आनी हांव सगळ्यांक उलो मारता आमच्या पेडणे तालुक्यांतल्या लोकांक आनी सर्वसामान्य नागरिकांक की हो हायवे म्हणजे मृत्यूचो सापळो जाला. त्या मृत्यूच्या सापळ्याचेर आपल्या घरांतलो कोण जर वचूंक जायना आनी आपल्याक जर कोणाक दुख्ख जावंक जायना जाल्यार सगळ्यांनी भायर सरून ह्या रस्त्या खातीर आंदोलन करया.
आनी आमचे जे जे कोण उलयला तेंच्यांनी सांगलां, काल एक हकनाक एका महिलेचो बळी गेलो थंय आनी अशे बळी कितलेशेच बळी गेले. म्हाका जर दिसता हांचेर एक murder केस ह्या जे जे एथॉरिटी आहा तांचेर केस घालपाची गरज आसा तेन्ना ते वटणेर येतले. सादी म्हाका दिसता ही आमची तिसरी काय चवथी फावट कितलेशेच आमचे सोशल एक्टिविस्ट येवन येवन हांगा गव्हर्मेंटा कडेन विनवणी करता की बाबा हाचेर कितें तरी उपाय करा. आनी गव्हर्मेंट कित्याक अजून रावना आनी कितले बळी गव्हर्मेंटाक जाय हे आमकां तरी अजून कळपाक मार्ग ना. हो जो सर्वीस रोड आहा तो करपाक चार आठ दीस पुरो सर्वीस रोड करपाक, तो आसा फक्त तो रिपेर करपाक जायो. आनी हांगा जर एक बंद केलो जर एक डिवायडर घालून आनी जर ती ट्राफीक सरळ थंय फुडें वचून जर जॉयन जाय हायवेक जाल्यार तितलो तरी प्रेशर कमी जातलो. आनी हे जे आयज बळी वता हकन लोकांचे, लोकल लोकांचे वता चडान चड बळी, ते तरी कमी जातले. तेन्ना गव्हर्मेंटान जर अजून जागे जावचे आनी बेगिनात बेगीन हाचेर एक्शन घेवची जाल्यार फुडल्या एक म्हयन्यात आमकां फुडें रस्त्यार येवन आमकां एजिटेशन करचें पडटलें.
केल्लेले हे जे पी डब्ल्यू डीचे ते कोण गावडे बिवडे आहले म्हणटात ते व्हडले इंजिनियर ते, आमी तेंचे फुडल्यान एक बारीक मनीस तरी आसतना आमी पंचायतीनसून एक तांकां रेजोल्युशन पास करून धाडलेले सुद्दां की आमकां बाबा हिंगा ते सर्कल नाका, एक तर फ्लायओवर करा नाजाल्यार बायपास अंडरग्रावंड तरी करा म्हणून. हे प्रोविजन करपाक खूब चान्सीस आसलेलो आनी बायपास सकयल अंडरग्रावंड करपाक जागोय आसलेलो, कांय प्रॉब्लम जावचो नासलो, कोणाकूच कांय जावचें नासलें. इतकें आमी तांकां करून दिवन आनी आमदारान सुद्दां तांकां सांगलेलें की हें सर्कल बंद करा बंद करा. आनी हे आमी स्टार्ट करचे पयलींच सर्कल हे करचे पयलींच आमी तांकां सांगलेलें सर्कल नाका नाका, पूण ते गावडे कोण इंजिनियर कितें हे तेंच्यांनी केलां न्हू, हे आयज आमकां भोगचें पडटा आनी आमचो लोक हे मरता. हे तांकां पळोवन मजा जर दिसता न्हू जाल्यार ते गावड्यान बिवड्यान तेणें कोणी हो इंजिनियर आसलेलो न्हू तो लायकीचो न्हू इंजिनियर म्हणून तेणी एक भुरगो गिरपाटे घालता पळय ते गिरपाटे गिरपाटे घालून दवरलेले आहा. जर तो खरो कास्ताचो इंजिनियर आसलेलो जाल्यार आयज आमचो लोक मरचो नासलेलो. हें ते कितें केलां न्हू आनी कोणाच्या खुस्तार तेणी केलां न्हू हें तेणी सांगपाचें आमकां. नाल्यार ह्यो प्लॅन हांवें तांकां सांगलेलें पी डब्ल्यू डी हितूनय गेल्लेलो हांव कोलवाय आनी तांकां सांगलेलें तुमचो प्लान दिया आमकां, कित्याक आमचे लोकल मनशाचे थोडे तरी आयका कितें प्रॉब्लम आहा ते आमी सांगूंक शकता, पूण आमकां हे कोणूच आयकोन घेयना, कोणूच आयकोन घेयना. आनी आमदारान सुद्दां सांगलेलें तांकां बाबा हें बंद कर बंद कर. लास्टाक तेंच्यांनी हाडून लायटी घातल्यात,
हांव नाका.
पूण त्यो लायटी घातल्यात न्हू तेजो कांय उपयोग ना. आनी जे आतां तेंच्यांनी काल एक्सिडंट जाला आनी येवन तेंच्यांनी सांजचे कडेन तेंच्यांनी रमलर घातल्या, रमलरार वयल्यान गाडी जी स्पिडीन येता आनी ती शंबर स्पिडीन जर गाडी येयली जाल्यार सायडीन दोन मिटराचेर कोण लांब रावला न्हू ती गाडी झेलपाटे मारून भायर वयता. नाल्यार कोणी हे इंजिनियरान पयलीं मात तरी चिंतपाचें आनी ते रमलर घातल्यात ते खंय घातल्यात ते पळय, गाडी तो खंय ब्रेक मारतलो, गाडी जंक्शन वयर जाल्यार तेणी देगेकूच मरे हे स्पीड ब्रेकर घातल्या, मातशी लांब तरी घालूंक जाय ती करून गाडी पयलीं सावधान जावन स्लो करतली. तो जंक्शनार येवनूच ती गाडी स्लो कशी जावं शकता? आं हे हे केलां न्हू सगळे हे इंजिनियरान रॉंग केल्लेलें आहा. भुरगो तो ह्यो ह्यो भुरगो ह्यो कोण तरी आसतलो, ह्यो कोण तरी भुरगो आसतलो तो इंजिनियर, ते किरपाटे मारलेले आहात ते.
अरे बाबून गेला
हे तेजे रॉंग इंजिनियराचे. आनी हे इंजिनियरान आमकां हे सगळे पत्रा डेवी टू आमकां न्हयबाग मेरेन हे फोंडान मारल्यात लोकांक, पेडण्याच्या लोकांक. कोणी बान्या वयतलो तो बाबडो पेडण्याचो सुद्दां हिंगा कितें जावं शकता, पत्राय देवी कोणाक प्रॉब्लम जावं शकता. हे इंजिनियरान केला रॉंग केला. आमी त्या इंजिनियराक हांव सारको थर्ड क्लास इंजिनियर म्हणून सांगता.
हांव ह्या रोडान डेली ट्रॅवल करता गेली आठ वर्सां जालीं आनी हो रस्तो जे जेन्नाच्यान एम व्ही आरान बांदपाक घेतला न्हू, इच एंड एवरी पार्टाचेर म्हाजी नजर आसलेली आनी ज्या जाग्यार चुकीचें कितें जालां तेन्ना तेन्ना हांवें व्हिडियो काडून सरकाराक रिक्वेस्ट केलें की हें तुमचें चुकता हांगासर, हें सारकें करा म्हणून. हें जें न्हयबाग जंक्शन आहा, one of the dangerous junction in Goa, one of the dangerous junction in Goa. गांवांतल्या लोकांनी रिक्वेस्ट केली, सगळ्यांनी रिक्वेस्ट केली, हे जंक्शन तांकां नाका आसलेलें. सर्वीस रोड तेंच्यांनी अजून मेरेन हो रेडी करूंक ना. म्हटल्यार तुमी लोकांची मडी मेजपाक रावल्यात कशें थंय आले. म्हाका सांग, जेन्ना एम व्ही आरान हो रस्तो बांदपाक घेतलो न्हू हायवे, तेन्ना तेंच्यांनी पयलीं कन्सल्ट पंचायतीन करूंक जाय आसलेले की बाबा तुमकां रस्ते कशे जाय ते, तुमकां रस्ते जाय तशे आमी बांदता म्हणून. एम व्ही आराक जाय तशें आनी सरकाराक जाय तशें न्हू. अरे म्हाका सांग, आमची गोरवां आहा, लोक ट्रॅवल करता, कितें कितलेशे ट्युरिस्ट येता जेंकां रस्ते कळना एक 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 टायमाचेर. तुमची जंक्शनां बांदल्या ती नॉनसन्स, लायटी ना, सायन बोर्ड्स ना, करूंक उठल्या कितें तुमी? करूंक उठल्या कितें म्हाका एक सांग. आयज पी डब्ल्यू डीचे नेग्लिजन्सा खातीर लोक मेला. हालींच्या हालीं ह्या तीन चार म्हयन्यान दोग जाणां मेला ह्या गांवची. म्हटल्यार सरकार ह्या गांवची मडी मेजतले फक्त आनी लोकांक लोक मरता ते पळयतले कितें? हांव खंयच्या राजकारण्याक ब्लेम करना, हांव गव्हर्मेंट डिपार्टमेंटाक ब्लेम करता. हे इनिशिएटीव गव्हर्मेंट डिपार्टमेंटाचे. पी डब्ल्यू डीन इन्स्पेक्ट करपाक जाय आसलेले खंयची जंक्शनां सेफ आहा आनी खंयची खंयची जंक्शनां रिस्की आहा ती, आनी तेचेर तेंच्यांनी कितें तरी सोल्युशन काडपाक जाय आसलेलें. ह्या जंक्शनाचेर लायट ना म्हणून कितले व्हिडियो काडले, रिक्वेस्ट केली कितें. काल धारगळी थंय म्हस मेल्लेली, आदले दिसा मेल्या, चोवीस वरां ती म्हस थंयसरली उखल्ल्या. म्हटल्यार तुमी कितले नेग्लिजंटली वागतात ते पळया. तुमकां कोण मेलो कितें मोडोन पडलो जाल्यार तुमकां कांयच पडोन वचोंक ना. ही सगळी जबाबदारी सरकाराची. आनी हे न्हयबाग जंक्शन हांव जाल्यार आतां रिक्वेस्ट करता की सरकारान येवन हे इन्स्पेक्ट करून म्हाजे हिसपान जाल्यार हें बंद करपाक जाय आनी कितें तरी पर्याय काडून तेंच्यांनी फुडें जंक्शन दिवपाक जाय, जाल्यारूच तेजें सोल्युशन येतलें. कित्याक आयज जेन्ना करासवाड्या आमी पळयता, धारगळी आमी पळयता, पेड्या पळयता, आमी न्हयबागान पळयता, हांगा एक्चुअली वयर फ्लायओवर जाय आसलेलो आनी अंडरपास जाय आसलेले, ते तुमी बायपास केले पयशे वाचोवपाक. आनी कोणी पयशे खाल्ले ते सरकारान चॅक करपाक जाय. एम व्ही आराक जर सपोज फंड नासलेलो न्हू जाल्यार हे येदी मोठी हायवे बांदली कशी, येदी मोठी हायवे बांदली कशी?
बाबून सांगले मरे, हांव उलयता, तूं बोलते मरे.
आनी जे फ्लायओवर बांदपाक मॅक्स टू मॅक्स हांव तुका सांगता शंबर कोटी खर्च येतलो आसलो, व्हडलोसो येवचो नासलो. कित्याक तुमी हे हाय नॅशनल हायवे ज्या जाग्याचेर शंबर स्पिडीन गाडये जे वयतात, तुमी चाळीस स्पिडीचो बोर्ड मारला पूण कोण तुमची स्पीड मानिना. ते पळय रमलर्स घातले न्हू, कोण रावना ते रमलर्साचेर. नॉनसन्स प्लॅनिंगा खातीर लोक मरता हांगासर, कितें नॉनसन्स प्लॅनिंगा खातीर. आनी ते शंबर कोटी वाचोवपाक फ्लायओवराचे तुमी आयज लोकांक हांगा मारून उठले. हांव हे हांव तुमच्या ह्या घाणेरड्या कृत्याचो निशेध करता आनी सगळ्या पेडणेकारांक रिक्वेस्ट करता, तुमच्या जिवाची काळजी आहा जाल्यार हें जंक्शन बंद करपाक भायर सरा.